संख जिल्हा परिषद गटात तिरंगी लढतीत शांततेत मतदान, शेवटी किरकोळ वाद. संख जिल्हा परिषद गटातील संख गावामध्ये आज राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आणि लक्षवेधी अशी तिरंगी लढत पाहायला मिळाली. या गटात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही प्रमुख पक्षांमध्ये काट्याची टक्कर असल्याने संपूर्ण गावाचे लक्ष मतदान प्रक्रियेवर केंद्रित झाले होते. या निवडणुकीत शिवसेनेकडून कावेरी प्रवीण अवरादी, भारतीय जनता पार्टीकडून कविता किरण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भारती बसवराज पाटील हे तिन्ही उमेदवार निवडणूक रिंगणात असल्याने संख गावात राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून आले. संख गावामध्ये एकूण 7393 मतदार असून त्यापैकी 5337 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे संख गावात 72.19% इतके लक्षणीय मतदान नोंदवले गेले आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. आज झालेल्या मतदानामध्ये तिन्ही पक्षांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे दिवसभर संख गावात राजकीय हालचालींना वेग आलेला दिसून आला. मात्र दिवसभर मतदान प्रक्रिया प्रामुख्याने शांततेत पार पडली असली तरी मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात काही मतदान केंद्रांवर तीनही गटांतील कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ शाब्दिक वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. काही वेळासाठी वातावरण तणावपूर्ण झाले होते. तथापि पोलीस प्रशासन आणि निवडणूक कर्मचाऱ्यांनी तत्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या सतर्कतेमुळे कोणताही मोठा अनुचित प्रकार घडला नाही आणि मतदान प्रक्रिया अखेरपर्यंत सुरळीतपणे पूर्ण करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या तिरंगी लढतीमुळे आता संख गावाचा निकाल कोणाच्या पारड्यात जाणार याबाबत राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचे उमेदवार व कार्यकर्ते निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. आता मतदारांनी आपला कौल मतपेटीत बंद केला असून निकालाच्या दिवशी संख गावातील राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. या तिरंगी लढतीत नेमकी कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.